नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, एकवीस सप्टेंबरचा हा प्लॉट आहे आणि एकवीस सप्टेंबर रोजी आपल्या soyabean ला अशा प्रकारे या ठिकाणी शेंगा होत्या. हा प्लॉट या ठिकाणी असा दिसत होता आणि त्याचं जे संपूर्ण नियोजन आहे ते आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे. त्याची आत्ताची परिस्थिती, संपूर्ण खर्च व त्या ठिकाणी आत्ताचं अतिवृष्टीमुळं झालेलं नुकसान, ती परिस्थिती आपण बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण याच्यासाठी फुले किमया सातशे त्रेपन्न हे बियाणं वापरलेलं होतं. त्यासाठी आपण तेहतीस नंबर व काही क्षेत्रामध्ये चौवेचाळीस नंबरचं seed drill हे tokan यंत्रामध्ये आपण वापरलेलं होतं. आपण साडेपाच इंचवर सपाट जमिनीवर या ठिकाणी tokan केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपण अगोदर या ठिकाणी पेरणी खताची केलेली होती आणि त्यानंतर दोन ओळीमध्ये आपलं दीड फूट अंतर आहे आणि चार ओळीनंतर आपण एक ओळ ही तुरीची या ठिकाणी tokan केलेली होती. तर शेतकरी मित्रांनो, याचं संपूर्ण नियोजन करत असताना आपण प्रत्येक गोष्टीचं काटेकोरपणे या ठिकाणी नियोजन केलेलं होतं आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये याचं खूप या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेंगा लागलेल्या होत्या, त्या देखील आपण पुढे सविस्तर बघणारच आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण ज्या ठिकाणी तेहतीस नंबरचं seed drill या ठिकाणी वापरलेलं होतं त्यामध्ये तीन बिया ह्या साडे साडेपाच इंचावर या ठिकाणी पडलेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये आपलं जर्मिनेशन आपण अगोदर बियाणाचं चेक केलेलं होतं. नव्वद टक्के बिया या आपल्या उगवलेल्या होत्या. शंभर बिया आपण उगवण क्षमतेसाठी चेक करण्यासाठी टाकलेल्या होत्या, त्यामध्ये नव्वद बिया या ठिकाणी उगवलेल्या होत्या. तरी देखील आपलं या ठिकाणी ज्या ठिकाणी तीन तीन बिया आपण tokan केलेल्या होत्या त्याच्यामध्ये दोनच या ठिकाणी बिया उगवण क्षमता या ठिकाणी झालेली होती, कारण की त्याच्यामध्ये सत्तर टक्के ते ऐंशी टक्के भागामध्ये म्हणजे क्षेत्रामध्ये त्याच्यामध्ये फक्त दोनच बिया या ठिकाणी उगवलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण चौवेचाळीस नंबरचं seed drill वापरलेलं होतं व आपलं हे दीड फूट दोन ओळीमध्ये अंतर असल्यामुळे त्या ठिकाणी चार ते पाच बिया आपल्या पडलेल्या होत्या आणि तिथं उगवण क्षमता आपली तीन तीन चार चार बियाणं ह्या त्या ठिकाणी उगवलेल्या होत्या. तर शेतकरी मित्रांनो, पुढील वर्षी लक्षात ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपलं दोन ओळीमध्ये दीड फूट अंतर आहे तर आपण त्या ठिकाणी बियाणाची उगवण क्षमता चेक करूनच आपण चांगल्या पद्धतीचं नियोजन करायचं आहे. उगवण क्षमता कमी असेल तर आपण चौवेचाळीस नंबरचं seed drill हे या ठिकाणी वापरू शकतो. तर त्याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपण लागवडीच्या वेळेस दिलेला होता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं चौवेचाळीस नंबरचं seed drill ज्या ठिकाणी वापरलेलं होतं तिथं अशी प्रकारे उगवण झालेली होती. आणि एकूणच बघायला गेलं तर आपण त्या ठिकाणी कापसामध्ये ज्या प्रकारे तुरीची tokan मागील वर्षी केलेली होती त्याच पद्धतीनं आपण soyabean मध्ये देखील चार ओळीनंतर एक ओळ ही तुरीची tokan केलेली आहे. तुरीच्या दोन झाडामध्ये आपण अकरा इंच अंतर ठेवलेलं होतं. यासाठी आपण कोणताही नंबर नसलेलं seed drill, ज्या ठिकाणी आपण कापसाची tokan ज्या ड्रिलनं करतो तेच seed drill आपण वापरलेलं होतं. अतिशय चांगल्या प्रकारे तुरीची उगवण झालेली होती आणि शेतकरी मित्रांनो, soyabean च्या तुलनेत आपलं जी उगवण क्षमता आहे tokan केल्यानंतर ती तुरीची चांगल्या पद्धतीने झालेली होती. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन करत असताना आपल्याला tokan यंत्राचा वापर करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता त्या प्लॉटची परिस्थिती जर बघायला गेले तर अतिशय जबरदस्त शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आता बघू शकता, हा एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे आणि याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे जबरदस्त शेंगा कशा पद्धतीने लागलेल्या आहेत बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर आपण याच्यामध्ये तणनाशकाचा वापर या ठिकाणी केलेला आहे. अठरा ते वीस दिवसादरम्यान आपण ओडीसीचा वापर केलेला होता. अतिशय कमी पंप आपण त्याच्यामध्ये केलेले होते. सात पंप प्रति या ठिकाणी एकरी आपण घेतलेले होते. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा रिझल्ट आपल्याला फार कमी प्रमाणात आला, तरी देखील आपण तणाचं नियोजन करण्यात यशस्वी ठरलो. त्यामध्ये आपण कोळपणी देखील केलेली होती. अशा पद्धतीनं आपल्या शेंगा या सद्यस्थितीमध्ये आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण कीड नियंत्रणासाठी दोन फवारण्या घेतलेल्या होत्या. फुलं लागायच्या सुरुवातीला आपण पहिली फवारणी घेतलेली होती व शेवटच्या फवारणीमध्ये आपण गॅस पॉयझनचा वापर केलेला होता. त्यामुळे येलो मोजॅक किंवा इतर रसशोषक किडीचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला नाही आणि येलो मोजॅकचा देखील त्या ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये प्रादुर्भाव झालेला नव्हता. तर शेतकरी मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये अतिशय जबरदस्त शेंगाची फुगवण देखील आपली झालेली आहे. आणि या प्लॉटची परिस्थिती जर बघितली तर त्याच्यामध्ये एकवीस सप्टेंबरनंतर बावीस सप्टेंबरच्या मध्यरात्री या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि हा प्लॉट पन्नास ते साठ टक्के प्लॉट हा सद्यस्थितीमध्ये पूर्णतः पाण्यात आहे. तर शेतकरी मित्रांनो, याचा जे खर्च एकरी वीस पंचवीस हजार रुपये एकरी खर्च झालेला आहे. त्याचबरोबर आपले जे चार महिने या ठिकाणी गेलेले आहेत, आपली मेहनत वाया या ठिकाणी जाणार आहे. कारण की याच्यामध्ये आपण अतिशय हातातोंडाशी आलेला घास हा या ठिकाणी गेल्यात जमा आहे. कारण की याच्यामध्ये पन्नास टक्के भागात पूर्ण पाणी आहे. त्याविषयीचा संपूर्ण सविस्तर व्हिडिओ आपण उद्या नक्कीच टाकू.
तर शेतकरी मित्रांनो, एकवीस सप्टेंबर रोजी असं वाटत होतं की त्या ठिकाणी आपल्याला ॲव्हरेज देखील खूप मोठ्या प्रमाणात चांगला येईल आणि त्याचबरोबर तूर देखील चांगल्या पद्धतीने आपल्याला होईल अशी अपेक्षा या ठिकाणी होती. परंतु आत्ताची परिस्थिती अतिशय भीषण परिस्थिती आहे आणि नक्कीच आता ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर झाल्याशिवाय पर्याय नाही. तर शेतकरी मित्रांनो, कमी खर्चामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं नियोजन केलेलं होतं, परंतु अतिवृष्टीने अतिशय मोठं नुकसान हे आपलं झालेलं आहे. अशीच परिस्थिती कापसाची देखील आहे, ते देखील व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, पुढील वर्षी नियोजन करत असताना आपल्याला पाण्याचं नियोजन जे आहे ते करणं महत्त्वाचं आहे. आपण शेतीची जी पाणी धारण करण्याची क्षमता आहे, पाणी, तर शेतकरी मित्रांनो, नियोजन करत असताना आपल्याला हा अनुभव या ठिकाणी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. पुढील वर्षी आपण tokan करत असताना चांगल्या पद्धतीनं सविस्तरपणे याची अजून डिटेलमध्ये माहिती शेअर करण्याचा प्रयत्न करू. आणि मागील वर्षी आपण तुरीमध्ये आठ ते नऊ क्विंटलचं एकरी उत्पादन घेतलेलं होतं. एका प्लॉटमध्ये आपण अकरा क्विंटलपर्यंत या ठिकाणी गेलेलो होतो. त्यामुळं यावर्षी देखील तूर अतिशय चांगल्या प्रमाणात होती, जबरदस्त होती. परंतु या पावसामुळं आता पूर्ण तूर देखील पन्नास टक्के आपली पाण्यात असल्यामुळं भरपूर नुकसान हे आपलं या ठिकाणी झालेलं आहे. तरी देखील शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट आतूनपर्यंत जिवंत आहेत त्यांनी तुरीसाठी चांगल्या पद्धतीनं नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आता इथून पुढील नियोजनासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता आणि लाईक देखील करू शकता. याचबरोबर आपण कापसाचा देखील डिटेलमध्ये व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू आणि त्याचं देखील नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात आहे ते देखील दाखवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ नक्कीच शेअर जास्तीत जास्त करा, कारण की जेणेकरून हा व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि तो सगळ्या ठिकाणी जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.